जालना जिल्ह्यातील निम्न दुधना प्रकल्पाच्या अतिरिक्त जमिनीवरील सोलार प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध. जालना येथील पाटबंधारे विभागात शेतकऱ्यांची बैठक. 1000 एकरवरील सोलार प्रकल्प होऊ देणार नाही शेतकरी. आज दिनांक 27 रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातल्या निम्न दुधना प्रकल्पावरील सोलार प्रकल्पाला शेतकऱ्यांनी विरोध केलाय. निम्न दुधना प्रकल्पासाठी शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, मात्र यात पाणी साठवण्यासाठी घेतलेल्या जमिनीवर शासनाचा सोलार प्रकल्प उभारण्याचं प्रस्तावित आहे. तब्बल 1000 एकरवरील अतिरिक्त जमिनीवर सोलार प्रकल्प उभारण्याचा शासनाचा प्रस्ताव आहे. मात्र शासनानं सौर ऊर्जा प्रकल्पाचा घाट थांबवावा आणि शेतकऱ्यांना जमिनी परत करा या मागणीसाठी जालना पाटबंधारे विभाग इथं शेतकऱ्यांची मुख्य अधीक्षक अभियंता यांच्यासोबत बैठक झाली असून सौर प्रकल्पाला विरोध करत शेतकऱ्यांनी शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मुख्य अधीक्षक अभियंता यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की मंठा तालुक्यातील विविध गावांमध्ये सिंचन प्रकल्पासाठी संपादित करण्यात आलेली जमीन नियोजित उद्देशासाठी वापरण्यात न आल्यानं सदर जमीन मूळ शेतकरी मालकांना परत देण्यात यावी, अशी स्वाभिमानी शेतकरी संघटना मंठा तालुका यांच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात जलसंपदा विभाग जालना येथील कार्यकारी अभियंत्यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की पाणी साठवणुकीसाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनीचा उद्देश बदलून त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहे. मात्र सौर प्रकल्पासाठी जमीन संपादन करताना शासनानं निश्चित केलेल्या दरापेक्षा जास्त दरानं अथवा मूळ जमीन मालकांच्या संमतीनं जमीन खरेदी करण्यात यावी असं शासन निर्णय असतानाही त्याचे पालन करण्यात आलेलं नाहीये. संबंधित जमिनीचे सातबारे अद्याप शेतकऱ्यांच्या नावावर असताना त्या जमिनीवर इतर प्रयोजनासाठी काम सुरू असल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या प्रकरणी तातडीनं निर्णय घेऊन अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. या बैठकीला गणेश राजबिंडे, परतूर तालुका अध्यक्ष, सतीश निर्वळ, मंठा तालुका अध्यक्ष, शिवाजी महाराज भोसले, बाळाभाऊ बिडवे, नामदेव खोसे, वैभव मानवतकर, अंशीराम कबाडी, कल्याणराव लाटे, नवल सोनी यांच्यासह शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
खरं तर आमची मागणी हीच आहे, जो सरकारने घाट घातलेला आहे सोलार बसवण्याचा, आमचं स्पष्ट म्हणणं आहे सोलार हटाव जमीन बचाव. खरं तर आमची जी आजची बैठक होणार होती ही छत्रपती संभाजीनगरच्या कडा भवन किंवा सिंचन भवन येथे होणार होती, परंतु काही अधिकाऱ्यांनी मुद्दामून आमच्यावरती गनिमी कावा करण्याचा प्रयत्न केला आणि ती बैठक छत्रपती संभाजीनगर येथे न करता ती जालना येथे ती बैठक ठेवली आणि फक्त बैठकच ठेवली नाही, आज खरं तर शेतकऱ्यांसोबत चर्चा होणार होती, परंतु शेतकऱ्यांसोबत चर्चा करत असताना सुद्धा या शेतकऱ्यांना भीती वाटते का काय असा प्रश्न मला निर्माण झालेला आहे. कारण आपण जर सकाळी पाहिलं असेल तर तब्बल 40 ते 50 पोलीस फोर्स हे शेतकऱ्यांना रोखण्यासाठी आले होते. म्हणजे शासन एकीकडे शेतकऱ्यांसोबत चर्चेला बोलवतोय आणि दुसरीकडे पोलीस फोर्स आणून शेतकऱ्यांवरती दबाव तंत्र आणण्याचं काम करतंय. म्हणून सुरुवातीलाच मी या शासनाचा आणि जे काही घाट करण्याचं करतायत त्याचा मी निषेध करतो.
काय नाव?
माझं नाव वैभव मानवतकर.
काय मागणी, काय तुमची मूळ मागणी?
मागणी आमच्या स्पष्ट आहेत की ज्या काही आमच्या उर्वरित जमीन आहेत किंवा अतिरिक्त ज्या संपादन जमिनी झालेल्या आहेत त्या जमिनी मूळ मालकाला, त्या शेतकऱ्यांना त्या जमिनी मिळाल्या पाहिजेत.
आता तुम्ही किती गावचे लोक इथे आलेले आहेत?
इथे जवळपास 22 गावांचा शेतकरी सगळे इथे जमा झालेले आहेत.
किती एकर जमीन आहे?
हा?
किती जागेमध्ये?
जवळपास शिल्लक जी जमीन राहते ती 1000 एकर पर्यंत जमीन असेल, ती जमीन शिल्लक राहतात आणि शेतकऱ्यांचं ते स्पष्ट म्हणणं आहे की त्या जमिनी परत मिळाल्या पाहिजेत. शासन आज आपण जर पाहिलं तर बिहारमध्ये 1 रुपयामध्ये अदानीने बिहारमध्ये शासनाने अदानीला 1 रुपयामध्ये 1000 एकर जमीन दिलेली आहे. तोच घाट माझ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा चालू आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या आणि बिझनेसमॅनच्या उद्योगपत्यांच्या गळ्यात घालण्याचं काम हे शेतकऱ्यांचं चालू आहे. आज जर शेतकऱ्याने पिकवलंच नाही तर हे एसी मध्ये बसणारे अधिकारी हे नेते खाणार काय, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
नाव सांगा तुमचं.
वैभव मानवतकर.
दादा, मला सांगा की कशासाठी तुम्ही या कार्यालयामध्ये आलात आणि काय तुमची प्रमुख मागणी आहे?
आज आम्ही इथं सोलर हटाव आणि जमीन बचाव या कारणासाठी आमची इथे बैठक ठेवली होती. ती आम्ही आंदोलन कुठं कडा भवनला केलं होतं. कडा भवनचं पत्र होतं आणि जगताप मॅडम हे ते सगळ्या इथं मीटिंगसाठी यांना आलेले होत्या आणि त्याच्या मीटिंगनुसार असं आज आता सांगण्यात आलं. ईडी साहेबानं व्हिडिओ कॉल नुसार आम्हाला विचारलं की काय तुमची वस्तुस्थिती, तर आम्ही त्याला सांगितलं की बाबा सर, ही आमची 1000 एकर जमीन दुसरी जाती आणि पहिली जमीन जी संपादन झाली ती आम्हाला परत करा आणि ही दुसरी संपादन करा, नसता आमची जमीन ही दुसरी संपादन करू नका. तुमचं धरणाचं जी लेवल आहे ती 75%च राहू द्या आणि जर धरणाची लेवल तुम्हाला 100% करायची असली आणि दुसरी जमीन ही संपादन करायची असली तर आमची पहिली जमीन आमच्या जे माळेजा मिळालेला आहे तो माळेजा परत करा, परत भरतो आणि ती जमीन आम्हाला परत करा, या कारणासाठी आम्ही इथं आलेलो होतो.
मुळात किती शेतकरी याच्यामध्ये बाधित झालेले आहेत आणि जमीन संपादित करण्याचा काय विषय नेमका?
याच्यात आम्ही जवळपास 1000 शेतकरी येतं आणि जमीन जवळपास 800 850 एकर जमीन संपादन झालेली आणि आणखी नवीन 1500 जवळपास शेतकरी असतील त्यात आणि नवीन जमीन संपादन करण्याचं एक 800 एकर ती पण जमीन संपादन करायची आहे.
त्या बैठकीत काय चर्चा झाली आणि काय निर्णय काही झाला?
आजच्या बैठकीत एवढीच चर्चा झाली की तुम्हाला आम्ही मॅडम असे म्हणले की हे प्रस्ताव आम्ही मंत्रिमंडळापर्यंत नेऊ आणि ईडी साहेबाला कॉल केला आणि त्यातून ईडी साहेबांना आम्हाला एवढंच सांगितलं की मी उद्या मुंबईला चालू आहे आणि त्या मुंबईच्या मीटिंगमध्ये मी मंत्री महोदयासोबत बोलतो आणि तुम्हाला नंतर मी त्याच्यावर दुसरं काय निर्णय झाला ते सांगतो.
हा, तुम्ही त्या जमिनी आता सध्या म्हणजे वाहतात की त्याच्यामध्ये काय गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे?
हा, तर आता त्याच्यात आम्ही काय करतो की बुवा 2000 रुपये हेक्टर पाणीपट्टी भरतो, 2500 रुपये हेक्टरनं गाळपेरा भरतो आणि गाळपेरा भरून आम्ही 4500 रुपये जवळपास आमचं उत्पन्न त्या महसूल विभागाला दरवर्षी गाळपेरा म्हणून भरतो. आणि याचा जो घाट घालण्याचा सौर ऊर्जाचा चाललाय तर हे प्रति हेक्टर 1000 रुपये, एक रुपया हेक्टरनं हे वार्षिक 6000 रुपये वर्षाचे भरून घेणार असं त्याचं नियोजन आहे. आणि आमचे जवळपास 4500 रुपये हेक्टरच्या हिशोबाने आमचे दरवर्षी 7 ते 8 लाख रुपये जमा होतील.
म्हणजे यांचं सोलरचा प्लॅन्ट टाकायचा विषय का?
हा, याचा सौर ऊर्जाचा प्लॅन चालू आहे, तर त्यांना आणखीन काही जमीन हस्तांतरित केली नाही आणि आमचं त्याला विरोध आहे आणि आम्ही ते सौर ऊर्जा आम्ही तिथं होऊ देणार नाही. सौर ऊर्जाचं असं प्रयोजन करायला पाहिजे सौर ऊर्जावर म्हणजे शासनानं की जी संपादन जमीन म्हणजे जी डोंगराळ भाग आहे, जे जे नापिकी आहे, ह्या ठिकाणी सौर ऊर्जा करायला पाहिजे. जी सुपीक असेल जमीन ती मूळ शेतकऱ्याला त्याला व्हायला द्यायला पाहिजे.
सोलार प्लॅन्टला जमीन देण्यास तुमचा विरोध आहे?
सोलार प्लांटला आमच्या जमीन देण्यास सक्त विरोध आहे, आम्ही ती होऊ देणार पण नाही तिथं.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सतीश निर्वळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, मंठा तालुका अध्यक्ष.